आज आपण गावाकडे जाणार आहोत. गावात वाड्या, नगर, पाडा अशी नावे असतात. अशाच एका झरीपाडा हा पाठ आपण बघणार आहोत. चला तर मग. पहाटे पहाटे कोंबडा आरवतो. कोंबडा आरवतो म्हणजे काय होतं? आरवतो म्हणजे ओरडतो. झरीपाडा जागा होतो. म्हणजे झरीपाड्यामधली माणसं जी आहेत ना, रात्री झोपलेली, ती सकाळी जागी होतात. आपण जसं मोबाईलला तुमच्याकडे कसा अलाराम लावलेला असतो, तसाच हा कोंबडा आरवतो हा म्हणजेच त्या गावातला अलाराम आहे. हिरव्यागार डोंगराआडून सूर्य उगवतो. सूर्योदयाबरोबर डोंगर तांबूस किरणात न्हावून निघतो. सकाळ होताच सर्वजण आपापल्या कामाला लागतात. काही लोक विहिरीवरून पाणी भरतात. शेतकरी गाडीला बैल जुंपून शेतावर निघतात. बैलांच्या गळ्यातील घुंगरांचा मंजूळ आवाज सर्वत्र ऐकू येत असतो. कारण बैल शेतकरी आपले शेतावर कामं करायला जात असताना बैलांना आपल्या बरोबर घेऊन जातात आणि त्यामुळे ते चालत असतात ना, त्यावेळेला त्यांच्या गळ्यातला तो घुंगरांचा आवाज ऐकायला खूप गोड वाटतो. मुले मुली आंबील पिऊन सायकलवरून शाळेत जाताना दिसतात. पाड्याजवळूनच झरा वाहतो म्हणून या पाठाला नाव आहे झरीपाडा. त्या गावचं नाव, त्या भागाचं नाव आहे पाडा. पाड्यालाच नाव दिलेलं आहे झरीपाडा, कारण त्या त्या ठिकाणी त्या पाड्यावरती झरा वाहतो डोंगरातून. झरा डोंगरात उगम पावतो. उगम पावतो म्हणजे डोंगरातूनच त्याची सुरुवात होते. तो मोठ्या ओढ्याला मिळतो. मोठा ओढा गावाजवळच्या नदीला जाऊन मिळतो. डोंगर उतारावर खाचरात भातशेती होते, तसेच नाचणीचे पीक घेतले जाते. बघा या ठिकाणी काय सांगितलंय की ओढा वाहत असल्यामुळे तो नदीला जाऊन मिळतो आणि त्यामुळे डोंगर उतारावर भात शेती होते, कारण शेताला तिथले पाणी मिळतं. पाड्यावरील घरे छोटी छोटी आहेत. घराचे छप्पर गवताच्या पेंढ्यानी किंवा झावळ्यांनी शाकारतात. शाकारतात म्हणजे घरावरती छप्पर पाहिजे ना, ते छप्पर आपल्याकडे कसं सिमेंटचं असतं, किंवा घराला वरती कौलं असतात किंवा पत्रे असतात, तशी त्या ठिकाणी त्या पाड्यावरती घराला वरती छप्पर म्हणून गवताच्या पेंढ्याने आणि झावळ्याने ते बांधलेलं असतं. घरातील जमीन, अंगण शेणाने सारवतात. घरातली जमीन जी आहे ना आणि अंगण हे शेणाने सारवतात. सारवतात म्हणजे शेण असतं. शेण कुठून मिळतं? गाई म्हशींचं शेण मिळतं. त्याला ते घेऊन अंगण आणि जमीन सारवतात. भिंतीवर सुंदर सुंदर चित्र काढलेली असतात. ती वारली चित्रकलेतील असतील. घरे आत बाहेर स्वच्छ असतात. घरातील भांडी कुंडी स्वच्छ असतात. परिसरात कुठेही कचरा नसतो. घराच्या आजूबाजूला जनावरांसाठी गोठा असतो. कोंबड्यांसाठी खुराडे असते. घरोघरी कुत्रा पाळला जातो. आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल की घरांच्या बाजूला जनावरांसाठी गोठा असतो म्हणजे काय असतो? गोठा कशाला म्हणायचं? तर जसं आपण घरामध्ये राहतो, आपण ज्या ठिकाणी राहतो त्याला काय म्हणतात? घर म्हणतात. तसंच जनावरं ज्या ठिकाणी राहतात, त्यांना ज्या ठिकाणी बांधलं जातं त्यांच्या घराला गोठा म्हणतात. आणि कोंबड्यांसाठी खुराडे म्हणजे कोंबडीसुद्धा आपण आपल्या घरामध्ये ठेवली की त्या ठिकाणी त्यांच्या ठेवण्यास त्या ठिकाणी एक जागा असते, त्यांचं जे घर असतं त्याला खुराडे म्हणतात. आणि कुत्रा हा घरामध्ये पाळला जातो, तो घरात राहतो किंवा घराच्या बाहेर ओसरीवर सुद्धा राहत असतो. घराच्या अवतीभोवती खजुरी, साक, कडुलिंब, आंबा, बोर, चिंच यासारखी झाडे असतात. या ठिकाणी हे जे जो काय हा जो झरीपाडा आहे ना, तो आजूबाजूला त्याच्या झाडी आहे खूप. असं तुमच्या चित्र डोळ्यासमोर येईल बघा, जणू काही जंगलातच हा पाडा आहे. आणि त्यामुळे ह्या घराच्या अवतीभोवती बघा झाडं कसली आहेत, खजुरी, साग, कडुलिंब, आंबा, बोर, चिंच ही झाडं असतात. आणि लोकं काय करतात, इथली लोकं ह्यांची फळं खातात आनंदाने अगदी. त्यांच्या जेवणात नाचणीची भाकरी, सुकी मासळी आणि पेज असते. हीच पेज म्हणजे आंबील. ही नाचणीच्या पिठापासून तयार केली जाते. अवतीभोवतीच्या परिसरातील करटोली, शेवळी, ससेकान यासारख्या रानभाज्या ते आवडीने खातात. तिथे आजूबाजूलाच ह्या भाज्या केल्या जातात आणि ह्या जंगलात असतात भाज्या, म्हणून त्यांना रानभाज्या म्हणतात. रान म्हणजेच जंगल. कंद उकडून खातात. कंद म्हणजे आपल्याकडे दिसणारे रताळी किंवा करांदे असतात बघा, मार्केटमध्ये मिळतात, काळ्या रंगाचे, त्याला म्हणतात कंद. हे कंद उकडून खातात. घरातील भिंतींना तारपा वाद्य टाकलेले असते.
रात्रीच्या चांदण्यामध्ये तारपा वाजू लागला की मुले मुली नाच करतात. नृत्य पाहण्यासाठी वाटगो आणि वाटगिणी हजर असतात. नृत्य पाहण्यासाठी, हे नृत्य म्हणजे कोणतं की तारपावरती नृत्य केलं जातं रात्रीच्या वेळी चांदण्यामध्ये. आणि मुले मुली नाचायला लागले की त्या ठिकाणी वाटगो, वाटगो म्हणजे कोण, तर आमच्या घरामध्ये त्या पुरुषाला वाटगो म्हणतात, म्हणजे मोठ्या पुरुषाला. मोठा पुरुष म्हणजे तुमच्या घरात जर आजोबा असतील किंवा आजोबा नसतील तर मोठे काका असतात, त्यांना वाटगो म्हटलं जातं. आणि ज्या मोठ्या महिला असतात त्यांना काय म्हटलं जातं? वाटगिणी. वाटगिणी म्हणजेच महिला. पण त्यासुद्धा कशा की त्यासुद्धा घरातील मोठ्या, म्हणजे उदाहरणार्थ आजी किंवा मोठी काकी असते, तिला वाटगीण म्हणतात. पाड्यावरील सर्वजण त्यांची आज्ञा पाळतात, कारण ते मोठे असतात ना, त्याच्यामुळे त्यांची आज्ञा पाळली जाते. आता याच्या पुढे तुम्हाला मी घरच्या होमवर्कसाठी तुम्हाला मी एक छोटासा स्वाध्याय देणार आहे.